मुंब्रा बायपासवर धावत्या स्कूल बसला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. मंगळवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास मुंब्रा बायपास रोडवरील मुंब्रा देवी मंदिराजवळ सिम्बायोसिस स्कूल बस क्रमांक एम एच शून्य चार जे यू तेहतीस बहात्तर या बसने अचानक पेट घेतल्याने परिसरामध्ये एकच गोंधळ उडाला. ही बस शिळफाटा दिशेने जात असताना आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवाने बस पूर्णपणे रिकामी होती, त्यामध्ये कोणतेही विद्यार्थी नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. ही आग लागल्याचं लक्षात येताच चालक पाटील आणि क्लीनर यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ बसमधून बाहेर पडून आपला जीव वाचवलाय. बस रेतीबंदर ते सिम्बायोसिस स्कूल कौसा या मार्गावरती धावत होती. या घटनेची माहिती नागरिक रुपेश शेलके यांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. ही माहिती मिळताच मुंब्रा अग्निशमन विभागाचे स्थानिक अधिकारी शिंदे आणि त्यांची टीम हे एक फायर आणि दोन रेस्क्यू वाहने घेऊन घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी जलदगतीने कार्यवाही करत ही आग आटोक्यात आणली. दुपारी सुमारे साडेतीन वाजण्याच्या सुमारास ही आग पूर्णपणे विझवण्यात यश आले. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये.